राज्यसभेच्या कामकाजालाही सकाळी अकरा वाजता सुरुवात झाली. संवाद, चर्चा, विचारविनिमय आणि सकस वादविवादाच्या माध्यमातून विधायक संसदीय चर्चेसाठी अनुकूल वातावरण निर्माण करण्याचं आणि देशासमोर एक आदर्श निर्माण करण्याचं आवाहन राज्यसभेचे सभापती उपराष्ट्रपती जगदीप धनखड यांनी कामकाजाला सुरुवात करताना केलं. राज्यसभेतल्या सर्व सदस्यांनी मिळून देशवासियांच्या कल्याणासाठी कार्य करण्यासाठी कटिबद्ध होऊया असं ते म्हणाले. स्वातंत्र्याच्या अमृत वर्षात देशभरात अटल भूजल आणि मिशन अमृत सरोवर योजना राबवण्यात आली आहे. या योजनेला उत्तम यश मिळालं असून या योजनेअंतर्गत देशभरातल्या प्रत्येक जिल्ह्यात पंच्याहत्तर सरोवर निर्माण करण्यात आले आहेत. सर्व राज्य सरकारांनी या संदर्भातला अहवाल देखील केंद्र सरकारकडे सादर केला आहे, अशी माहिती जलशक्ती मंत्री सी आर पाटील यांनी प्रश्नोत्तराच्या तासात दिली. या योजनांमुळे भूजल पातळीत सुधारणा झाली आहे, पण जमिनीचा पोत वाढवण्यासाठी देखील या योजना उपयुक्त ठरल्या आहेत असंही पाटील यांनी सांगितलं. या योजना फक्त कालमर्यादेपर्यंत न ठेवता पुढे सुरू ठेवणं गरजेचं आहे असं देखील त्यांनी सांगितलं. पाटील यांच्या उत्तरादरम्यान विरोधी पक्षाकडून सुरू असलेल्या गदारोळावर सभापती जगदीप धनखड यांनी नाराजी व्यक्त करत सभागृहाची प्रतिष्ठा राखण्याचं आणि सभागृहाच्या उच्च पदावर बसलेल्या नेत्याचा आदर राखणं हे सदस्यांचं कर्तव्य आहे असं त्यांनी सांगितलं.